काय म्हणते?
एवढ्या का खिडक्या पॅक करून पार दरवाजा?
अगं गार लागतंय, थंड वाजती. आता किती वाजलेत माहिती का?
अडीच.
दुपारचे अडीच. आणि तुम्ही म्हणसान तू तर भलताच नटलाय सकाळच्या टायमागत, गुलालन फिलालन. हा
हो ना, आता काय सांगावं तुम्हाला, नाही धंदा काय त्याच्यामुळे तुमचं काय सांगावं.
अगं धंद्याचा विषय नाही, मी सकाळी झोपलो कितला,
म- मला काय माहिती, माझं चालू होतं काम.
साडेदहाला दिली ताणून सकाळचं. एक हिडीव काढला दहाच्यातच, पोरं शाळेत जायच्या आधीच ती झोपेतनं उठलो एकला.
काय परमेश्वरा,
अरे म्हणलं इथे हिडीव काढला होता ते सोडला, तुम्ही बघितला
मी लॉक काढायची होती, लॉक काढता काढता मोबाईल ठेवला आणि गेली.
म्हणजे तू माझं उचक पाचक करून गेले कसं.
म्हणजे तिथं ती वाजत होतं गाणी लावलेली, मी आली ग- बंद केली आणि ती मोबाईल झालता, पण मी म्हणलं व्हिडिओचं लॉक काढायचं का नाही, आणि काढल्या म्हणलं म्हणे वायताक, म्हणून मी तसा ठेवला, बंद केला आणि गेली निघून.
आणि काय झालंय, तुम्ही बघतोय तर झोपेतनं उठून सबस्क्रायबर कणा कणाच वाढले तिथं.
हो वाढली असतेली.
अगं शंभर तर कांदेशीरनीच मला इतका आनंद झाला ना. मी त्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं मला सबस्क्राईब करा, एक लाख होत आले ते इथं, त्याच्यामुळं असा विषय झाला.
हो ना, असं ते एका एकाचं पुरं तुमचं एक लाख झालं म्हणजे परत माझं होत्याला.
नाही माझं एक लाख म्हणजे मला तीन बटणं येतील हो मित्रांनो, तुम्हाला तीन संगत दावायच्यात बटणं, म्हणून मी थांबलो या. ती हे जर बटन आलं का नाही, ती दोन आले ती ती पण मी दावली का नाही. स्वप्न काय आपलं तीन बटणं संगच, लय ताटायचं नाही, आकडायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही. होय रेश्मा? हा असं आहे.
बरोबर आहे.
आणि काय झालंय, काय झालंय नाही का काय,
काहीच नाही, मी चालली होती हो, म्हणलं मोटर चालू करायची.
कुठं चालली? एक मिनिट, काय झालं, काय म्हणते?
काय नाही, काय म्हणू आता,
फोन आला होता म्हणतो. हा काय काम आहे म्हणा आता?
काय नाही, ती वांगी आहेत तेवढी भागायच्यात तेवढी, दुसरं काय नाही. काय काय काम करू का रोज कामाला मी माझा जाऊ का?
भाजायचेत का
भिजवायच्यात
काय बेजावती
मग भिजाय नको का ती वांगी, जळून चालली ती. आठ दिवस झाले भिजावलीच नाही, आता भिजावं म्हणलं मोटर चालू कर थोड्या वेळाने.
असं आहे काय? बरं.
पाच वाजता लाईट जाते.
साडी लई जुनी घातली तो हाय का नाही मै ताईंनो मैत्रिणींनो?
हो असून द्या.
काय हे प ज्या ताई बघतेच आहेत ना हिडिओ, त्यांना साड्यांचं बा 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 ताईंचं ध्यान ध्यानात असतं आहे का नाही, की बाबा ही साडी किती जुनी आहे, किती जुनी तुम्ही सांगा.
किती दहा वर्षाची का पंधरा?
अगं किती जुनी झाली केकल्यात बघून बघून चांगली घाला, छान घाला.
चांगली म्हणजे कसली?
अगं नवी घाल की,
रानात काम करायला म्हणलं नवी कशी होईल काय?
नवी म्हणजे नवी वापराय का ना जरा चांगल्या अशा.
नव्याच आहेत सगळ्या.
अगं ही दोन एक महिन्यात नाही एखाद्या वेळेस ठीक आहे, दोन एक महिन्यात नाही का तू काय बोलते आणि कोणीच नाही आता गार्डन मध्ये, अख्ख्या निवांत रेशमान मीच आहे बरं का.
अवघडच खेळ झालाय. हो ना, झाडून काढायचं बघा, सकाळी झाडून काढलेलं कसं पडलं या.
मग चल मग चल जाऊ बरं मग. चल.
दार उडून घे.
काय दारा हम्म? काय झालं काय झालं?
काय नाही.
कुत्रे मेले का? नाही, ते तसेच करते ते. ती कुत्र्यांचं लय अवघड विषय पण असं. बरं कसं काय दिसतोय लोक लय माणसाला दादाला का पकवायला लागला. मी नाही लय पकवणार तुम्हाला. एवढा महिना आहे मित्रांनो. काय झालंय माहिती का तुम्हाला? खरं सांग का, एक लाख सबस्क्रायबर ह्या महिन्यात ये- डिसेंबरमध्ये व्हायला पाहिजे हो मित्रांनो. लय दिवस झालं वाटतंय, म्हणून म्हणलं चला जरा थोडंसं व्हिडिओ काढलं तरच थोडं रीच वाढती, सबस्क्रायबर वाढतेत, असं असतंय ना. म्हणून म्हणलं थोडंसं विलॉग. आज किती तारीख आहे? दहा तारीख आहे. वीस दिवस आहे ना ग व्हिडिओचा रटा लावा, पण तुम्ही लय पकू नका. मी बनवत जाईन बघा, नाही तर व्यवस्थित बनवीन, चांगलं चांगलं बनवीन, छान छान बनवीन, असं काही नाही. हम्म, एवढा वीस दिवस विलॉग नाही बनवत. आणि एक डिसेंबरपासून आहे ना, म्हणजे पुढल्या वर्षी दोन हजार पंचवीसपासनं एक डेली विलॉग बनवू. आता सध्याला आहे ना आपलं चॅनल हे झोपलेलं आहे. झोपलेलं आहे म्हणजे हम्म, जास्त रीच नाही आपल्या चॅनलला. मग म्हणलं जास्त व्हिडिओ टाकावं तर रीच वाढन, सगळ्यांना माहिती होईल की हे चॅनलवर बी हाय मी अपडेट होय रेशमा.
हो मग काय.
हम्म. ते आता पाहुणे आणि राहू आले ते कुठनं तरी कुठनं आले ते, थांबा आल्या ओळख होईल.
म्हणून आता हे झाडावर तर लागून काय, मला तर कटाळा आलाय.
हम्म. आहे का नाही? कटाळा आलाय का? मग
झाडून झाडून तर नको झालं नुसतं.
तसं नाही, मग ह्यात माझी काय चुकी ग?
पाला पडतोय आणि काय.
कशी करे पाला पडतोय मग जा झाडाव तर लागतंय.
बस खाली. परत बसायला चांगलं ठेवलं की लगेच.
हा की झाडाव तर लागतंय ना, मग झाडावं लागणार तर एवढं तेवढं पडणार ना. मग कसं आहे म्हणलं, असं नियोजन चाललंय की वीस दिवस अं, रोज दोन तीन दोन तीन व्हिडिओ बनवीन, सकाळ दुपार संध्याकाळ. हम्म. आणि अं, चांगलं बनवीन ना. तुम्हाला माहिती आहे ना मी क्वालिटीचे व्हिडिओ बनवतो, जास्त हलवत नाही, जास्त वळवळा करत नाही आणि जास्त असं काही टेन्शन नाही. काय झालंय, आज मी बाहेर जाणार होतो पण अं, ते कुठलं गाव बघा, सोलापूर तालुक्यातनं येतं इथं ते जिल्ह्यातनं, गावाचं नाव विसरलो. ते पाहुणे येते ते भेटायला. आहेत का घरी म्हणली, काल त्यांनी फोन केला होता, हाय म्हणलं घरी. मग ती येते इथं म्हणलं, मग मी थांबलो. असं मॅटर झालाय. हाय आल्यानंतर पुढल्या व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्यांचा स्पेशल व्हिडिओ दावीन मी तुम्हाला.
आणि हाय बनवलंय बरंच प्लॅनिंग आहे बी. हे तर तुम्हाला पहिलं मी सांगितलेलं आहे काही व्हिडिओमध्ये, जी पहिल्यापासून फॉलो करते ते त्यांना हाय सगळ्या गोष्टी माहिती द्या मित्रांनो, माहिती आहे तुम्हाला. पण हाय म्हणलं चला असं उन्हाच्या टायमाला सकाळचं तर तुम्ही बघतायच. उन्हाचं बी कसं आहे, अं, असं क्लीन एकदम दिसतंय, स्वच्छ दिसतंय ना. आम्ही सतत असं काही नाही मित्रांनो, स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतोय असा विषय हाय. इकडे बी वाढवायचं आहे, हॉल बांधायचा आहे, पण थोडं खर्चाचं काम आहे. होईल हळूहळू होईल सगळं. होय रेश्मा, बोललोय तसं होईल करेल. आणि झालं ते आता पाहुणे यायचे ते, त्याच्यामुळं मग ती वाटा झाडावं लागतं. होय तिलाच ते मी काय म्हणलो का तपलं तिने झाडलं, तिलाच कळतंय सगळ्या गोष्टी, काही जास्त सांगायची गरज नाही. होय स्वच्छता तर दिसलं पाहिजे ना. आता झाड आहे म्हणल्यावर लिंबाचा पाला ही पडणारच की, का नाही? हम्म. होय रेश्मा, असतं एकंदरीत. तर असा निर्णय ठरलाय माझा, एक वीस दिवसाचा असं प्लॅनिंग ठरले. होय चलतंय का?
हम्म.
आ
चालतंय की.
जाईल तिथे हिडिओ पहिल्यागत. सुरुवात मी कशी केली होती हे चॅनलवर पहिले सगळ्या स्टार्टचा हा चॅनल आहे मागे राहिलाय. आणि येईल भेटाय माणसं येईल त्याचा प्रत्येकाचा व्हिडिओ जाईल तिथं व्हिडिओ दिवसात दहा दहा व्हिडिओ टाकायचो. आणि मला काही कंटाळा येत नव्हता, पण वाटायचं लय बी मग अं, पुढच्या बी माणसाला त्रास देण्यात अं, मज्जा नसती ना. हा माझा विषय राहायचा, म्हणून दुसरं काही नाही विषय. ठीक आहे, असू द्या. नवीन कोण असेल तर ह्या बी व्हिडिओवर सबस्क्राईब करा, लाईक करा. काय विषय असल्यावर तुमच्यापर्यंत मी घेऊन येतच जाईल. ओके चला चला बाय, thank you. Like करा, कमेंट टाका काहीतरी.